हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली बेचाळीसावी कथा आज आपण सुरू करणार आहोत. ही कथा आहे गोवर्धन येथे राहणाऱ्या श्री अद्वैतदास बाबाजी यांची. श्री अपूर्वचरण त्या दिवशी कोणच्या काळजीत बसलेला होता, कोणच्या चिंतेमध्ये बसलेला होता कोणास ठाऊक. त्याला चिंतेत बसलेलं पाहून त्याचा मोठा भाऊ श्री मृत्युंजय दास त्याच्या जवळ आला आणि त्याला म्हणाला, काय भाऊ, कुठल्या चिंतेत बसलेला आहेस? चिंतेचा विषय जो काही असेल त्याची चिंता करण्यापेक्षा चिंता हरण कसं होईल ह्याची चिंता कर ना. असत्याची चिंता न करता सत्याची चिंता कर, चिंता आपल्या आपणच निघून जाईल. अपूर्वचरण म्हणाला, या जगामध्ये सत्यवस्तू अशी काही आहे का? आहे ना, का नाही? शास्त्राध्ययनाने सत्य आणि असत्याचा आपल्याला बोध होतो. पण शास्त्र अनंत आहेत, त्या शास्त्रांच्या अध्ययनाला खूप वेळ लागतो. म्हणून मी तुला एक छोटीशी दोन पैशाची पुस्तिका आणून देतो, त्यामध्ये सगळ्या शास्त्रांचं सार लिहिलेलं आहे. ते तू वाचलंस ना की तुला नक्की कळेल की सत्य काय आहे आणि असत्य काय आहे. मृत्युंजय हा अपूर्वचरण याचा मोठा भाऊ होता. मृत्युंजय फक्त इतकं सांगूनच थांबला नाही, तर गावातील एका वैष्णवाच्या घरून जुनं असं श्री प्रेमानंदकृत मनशिक्षा नावाचं एक छोटंसं पुस्तक त्याने अपूर्वचरणला आणून दिलं. अपूर्वचरणने अगदी मनापासून मनशिक्षा या पुस्तिकेचं अध्ययन केलं. त्याच्या हृदयपटलावरती त्यातील काही पंक्ती ह्या अगदी सत कायमसाठी कोरल्या गेल्या. त्यामधील प- काही पंक्तींमध्ये पहिल्यांदा काय असार आहे ते सांगितलंय आणि नंतरच्या काही पंक्तींमध्ये काय सार आहे किंवा काय सत्य आहे ते सांगितलंय. आपण त्या पंक्तीमध्ये सांगितलेला घोषवारा बघू, कारण ती जी भाषा आहे ती साधारण बंगाली प्रकारची असल्यामुळं आपल्याला त्याच्यातून फारसं काही नीट कळणार नाही. आपण त्याचा मराठीतच अर्थ बघू.
असार काय आहे हे सांगताना त्या पुस्तकात लेखक मनाला उद्देशून म्हणतो, हे मना, तू असा कसा मूर्ख आहेस रे? तू सगळं पाहतोस, ऐकतोस आणि तरीसुद्धा तुला काहीच कसं समजत नाही? सार आणि असार आणि आपलं स्वरूप याचा विचार न करताच तू हे जीवनभर काय करत बसला आहेस? माझे भाऊ, माझं धन, माझे बांधव, माझी मुलं, हे सगळं तू माझं माझं करत जीवन व्यर्थ घालवतो आहेस. तू स्वतःसाठी काहीच करत नाहीस. ज्या धन आणि जनाला तू आपलं समजतोयस ना, ही तुझी फार मोठी चूक आहे. हे सगळं कधी तुझ्या हातून सुटून जाईल हे काहीच सांगता येत नाही. आणि खरंच तुझं जे काय आपलं स्वतःचं आहे, जे तुझं नेहमीसाठी आहे, ज्याच्यातून ते तुझी उत्पत्ती आणि स्थिती आहे, ते तत्व तू जाणूनच घेत नाही आहेस. बघ, तुझं हे जीवन एखाद्या वाऱ्याप्रमाणे अस्थिर आहे. हे निघून जायला, संपून जायला काय वेळ लागणार आहेच का? वेळ लागणार आहे का? आणि ह्याला धरून ठेवण्याची काही युक्ती आहे? कोणी त्याला धरून ठेवू शकत नाही. हे असं वाऱ्याच्या झुळकीने आलं की असं वाऱ्याच्या झुळकीप्रमाणेच निघून विलून विलीन होऊन जाय जाईल. आणि मग तू ज्यांच्यासाठी ह्या गाढवासारखा कष्ट काबाड कष्ट करतो आहेस, त्यांचा तुला काहीही उपयोग होणार नाही. मनशिक्षामधील ह्या असार साराच्या असाराच्या बद्दलच्या वर्णनानंतर त्याच्यामध्ये सार पण सांगितलेलं आहे. त्याच्यातली पहिली ओळ अशी आहे, हे मन गौरांग बिने नाही आर, म्हणजे गौरांगशिवाय आणखीन काहीच नाही. या पंक्तींमध्ये म्हटलंय की श्री गौरांग महाप्रभू ही परतत्वाची चरमसीमा आहे. असा अवतार न पूर्वी कधी झालाय न पुढे कधी होईल. ह्या अवताराने जसा हरिप्रेमाचा प्रचार केला तसा दुसऱ्या कुठल्याही अवतारांनी केला नाही. काही अवतारांनी तर दुष्ट, पत पतित आणि पाषंड यांचा वध केला आणि धर्माची रक्षा केली. पण गौरांग महाप्रभू यांनी कुणाचाही वध केलाच नाही. उलट त्यांना त्रास देणाऱ्या दुष्ट आणि दुराचारी लोकांनाही त्यांनी क्षमा केली आणि त्या लोकांच्या घरी जाऊन जाऊन त्यांना हरिनाम ऐकवून त्यांची शुद्धी केली आणि त्यांना हरिप्रेमाचं दान दिलं. त्या हरिप्रेमाच्या अमृतामध्ये ब्रह्माही लालायित असतो. त्या हरिप्रेमाच्या प्रेमामृतामध्ये नंतर तेच लोक अगदी टाळ्या वाजवून आणि नृत्य करून दंग झाले आणि त्यांनी या प्रेमामृताचं मनपूर्वक भरभरून आस्वादन केलं. अशा प्रकारे त्या सर्व काव्यामध्ये गौरांग महाप्रभू यांचं वर्णन केलेलं होतं. शुष्क काष्ठामध्ये जो अग्नी लपलेला असतो त्याला प्रज्वलित करण्यासाठी एक दोन ठिणग्या जशा कामी येतात, तसंच ह्या मनशिक्षा पुस्तिकेतले हे सगळे उपदेश या अपूर्वचरण यांच्या मनातील वैराग्नीला पेटवून त्याचा मोठा जाळ करायला पुरेसे ठरले. आता घरातील लोकांना न कळू देता त्यांच्यापासून लपवून त्यांनी शोडा या गावातील श्रीमन नित्यानंद वंशातील श्री अच्युतानंद प्रभू <clears throat> यांच्याकडून श्रीकृष्ण मंत्राची दीक्षा घेतली. दीक्षा घेऊन ते आपला अधिकांश समय हरिभजनामध्ये व्यतीत करू लागले आणि श्री गौरांग प्रभू यांची शरण घेण्यासाठी संसाराचा त्याग करण्याचा एखादा मौका आपल्याला मिळतोय का ह्याच्या प्रतीक्षेमध्ये ते राहू लागले. ह्या अपूर्वचरण यांचा जन्म गौडमंडल येथील मेदिनीपूर जिल्ह्यातील वयदाई ह्या गावामध्ये भक्तश्रेष्ठ श्री नीलकंठ यांच्या पोटी झाला. त्यांच्या आईचं नाव व्रजराणी देवी होते. सन अठराशे सत्तरमध्ये फाल्गुनी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी चंद्रग्रहणाच्या वेळी त्यांचा जन्म झाला. अडीच वर्षाचे ते होते तेव्हाच त्यांच्या पित्याचा देहांत झाला. मग त्यांचं लालनपालन आणि त्यांचं विद्याध्ययन याची सगळी जबाबदारी मोठे भाऊ यांच्या या प वर पडली आणि त्यांच्या देखरेखीमध्ये ते मोठे होऊ लागले. त्यांचे मोठे भाऊसुद्धा काही नास्तिक होते असं नाही, तेही धार्मिकच होते आणि त्यांची देवावरती श्रद्धाही होती. परंतु इतक्या छोट्या वयामध्ये ह्या आपल्या धाकट्या भावाने शिक्षण न घेता केवळ हरिभजनामध्ये सतत दंग राहावं हे त्यांना आवडत नसे. त्याच्यामध्ये या आपल्या भावाचा नुकसान होईल असं त्यांना वाटत असे, म्हणून ते त्याला वेळोवेळी कठोर शासन करत आणि याच्या अशा अवस्थेला मृत्युंजय दास हा कारणीभूत आहे असं त्याला म्हणून मृत्युंजय दासलाही रागवत असत. आणि मृत्युंजय दास ह्या आपल्या भावाला सांगत की तू ह्या अपूर्व चरणपासून जरा दूरच राहा.
पण अपूर्वचरण यांच्या मनामध्ये हरिभक्तीनं असं काही घर केलेलं होतं की ते आपल्या मोठ्या भावाचं बोलणं खाली मान घालून ऐकून घेत, पण त्यांच्यावरती त्याचा काहीही परिणाम होत नसे. त्यांचं भजन भक्तीमधलं प्रेम हे दिवसेंदिवस वाढतच गेलं. असं पाहता पाहता ते एकोणीस वर्षाचे झाले आणि आता हा काही भजन बिजन सोडत नाही तर कुठेतरी संसार त्याग करून निघून जाईल, म्हणून ह्याला आता विवाहाच्या बेडीमध्ये अडकवावं असा त्यांच्या मोठ्या भावाने निश्चय केला. एक दिवस ते अपूर्वचरणला म्हणाले, हे बघ, उद्या अक्षय तृतीया आहे, मला तुझा विवाह संबंध निश्चित करण्यासाठी बाहेरगावी जायचं आहे. तर अक्षय तृतीयेला आपल्याकडे जे नेहमी ब्राह्मण भोजन कर केलं जातं त्याची जबाबदारी तुझ्यावर आहे. तुला मी पैसे देऊन जातो, तू ब्राह्मण भोजनाची सगळी व्यवस्था कर. अपूर्वचरण यांना ब्राह्मण भोजनासाठी काही पैसे देऊन त्यांचे मोठे बंधू गावाला निघून गेले. खूप दिवसांपासून अपूर्वचरण ज्या संधीची वाट पाहत होता ती त्यांना आयतीच चालून आली. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण भोजनाचा संपूर्ण समारंभ त्यांनी अगदी व्यवस्थित पार पाडला आणि मग आपला मोठा भाऊ मृत्युंजय दास याच्याबरोबर ते घरातून बाहेर पडले. आपल्या गावाहून ते श्रीधाम नवदीप असं करत करत मायनाडाल ह्या गावामध्ये पोचले. मायनाडाल येथे त्यांचे एक मित्र ठाकूर महाशय हे यांचा आश्रम होता. तिथे राहून ते त्यांच्याकडून संकीर्तनाची संकीर्तनाचं शिक्षण घेऊ लागले. त्यांनी पहिल्यांदा निरमल गोरा तनू हे पद या अपूर्वचरण यांना शिकवलं. त्या पदाचं गान करता करता त्याच्यामध्ये हे अपूर्वचरण इतके रंगून गेले आणि गौरांग महाप्रभू यांच्या भावाचा त्यांच्यामध्ये इतका संचार झाला की आता झोपेत, जागेपणी, खाता पिता आणि काही काम करत असताना सुद्धा कुठल्याही प्रकारच्या श्रमां वाचून, प्रयत्नां वाचून त्यांच्या मनामध्ये हरिचिंतन आपोआपच होऊ लागलं. त्यांची भक्ती अशी गाढ होत गेली. एका रात्री त्यांना स्वप्नामध्ये श्रीमन महाप्रभू यांनी दर्शन दिलं. श्रीमन महाप्रभू त्यांच्यासमोर आले आणि अपूर्वचरण यांनी त्या याने त्यांना ओळखलं. त्याने त्यांच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि तो त्यांच्याकडे पाहत असता पाहता पाहता एका वेगळ्याच बाबाजींचं रूप या महाप्रभूंनी धारण केलं आणि त्या रूपामध्ये ते ह्या अपूर्वचरणकडे अत्यंत प्रेमाने स्नेहपूर्वक पाहू लागले. मग ते स्वप्न संपलं.
दुसऱ्या दिवशी जेव्हा ते मित्र ठाकूर यांच्या आश्रमामध्ये मंदिरातील श्रीमन महाप्रभू यांचं दर्शन करण्यासाठी गेले, तेव्हा दर्शन घेऊन ते बाजूला होऊन पाहतात तो त्यांची दृष्टी एका बाबाजींच्याकडं गेली. त्यांचं स्वरूप अगदी काल स्वप्नामध्ये जे बाबाजी पाहिलेले होते अगदी तसंच होतं. त्याच बाबाजींचं रूप श्रीमन महाप्रभूंनी धारण केलेलं होतं. त्या बाबाजींना पाहून त्या या अपूर्वचरणचं मन भरून आलं. त्याने त्यांच्या पायावरती डोकं ठेवलं आणि त्यांच्याकडे पाहत तो, हे गुरुदेव माझ्यावर कृपा करा असं म्हणून सद्गत होऊन रडू लागला. त्याचं मन इतकं भावविभोर झालं की जणू काही त्यांनी आपली शुद्ध घालवली, म्हणजे शुद्ध हरपली त्याची. बाबांनी त्याला वरती उठवलं आणि आपल्या हृदयाशी धरत अत्यंत गोड आणि प्रेमळ वाक्यांनी त्याला आश्वस्त केलं आणि शांत केलं. दुसऱ्याच दिवशी श्रीमन महाप्रभूंच्या त्या मंदिरामध्ये संकीर्तनाच्या साक्षीमध्ये त्यांना या बाबांनी वेश दिला, म्हणजे दीक्षा दिली आणि त्यांचं नाव ठेवलं श्री अद्वैतदास. हे जे त्यांना दीक्षा देणारे बाबाजी होते ते वृंदावन येथील श्री विष्णुदास बाबाजी महाराज होते. ते गोवर्धन तटातील तटावरील गोविंदकुंड येथे राहत आणि श्री माधवेंद्रपुरी यांनी स्थापित केलेल्या श्रीनाथजीच्या मंदिरामध्ये सेवा करत असत. या समयी ते वृंदावन येथून मैनाडाल ह्या गावातून आता पुढे जगन्नाथजीच्या दर्शनासाठी श्रीधामपुरीला जाणार होते. असं वाटतं की श्रीमन महाप्रभूंचीच ही रचना होती. त्यांच्याच प्रेरणेने अपूर्वचरण यांना दीक्षा देण्यासाठीच जणू हे विष्णुदास बाबाजी मैनाडाल येथे आलेले होते. अशा प्रकारे आता वेश तर मिळालेलाच होता. मग श्री अद्वैतदास बाबाजी आपला भाऊ मृत्युंजय दास ह्याच्याबरोबर वृंदावन येथे गेले. तिथे श्री विष्णुदास बाबाजी हे जिथे भजन करीत असत त्या नारंगाबाद या ठिकाणी राहून ते भजन भक्ती करू लागले. विष्णुदास बाबाजी काही दिवसांनी जगन्नाथपुरीची यात्रा पूर्ण करून वृंदावन येथे आले. तिथे आल्यावर त्यांनी मृत्युंजय दास यांना सुद्धा दीक्षा दिली आणि त्यांचं नाव ठेवलं श्री माधवदास. अशा प्रकारे आता ह्या दोघांचं हे भक्तिमय जीवन पुढे चालू झालं. त्यात काय काय घटना घडल्या हे आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरिओम.